नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण लिंबूच्या शेतावरती आहोत. 9 वर्षाचं या बागेचं वय. सध्या लिंबू हे पीक फुलधारणा अवस्थेमध्ये आहे, परंतु या ठिकाणी तुम्ही जर बघितलं असेल तर तुम्हाला एक लक्षात येईल की आपल्या बागेवरती सुद्धा अशा पद्धतीचे काही ठिकाणी फुलांचं रूपांतर याच्यात झालेलं आहे, फळामध्ये सुरुवात झालेली आहे आणि अशा पद्धतीचे स्पॉटसुद्धा आपल्याला दिसत असतील. हे असे स्पॉट तुमच्या झाडावरती तुम्हाला बऱ्याच ठिकाणी फांद्यांवरती, फुलांवरती, जुन्या फळांवरती दिसतील. हे जे सर्व स्पॉट आहेत, हे पानांवरती जे पडलेले स्पॉट्स आहेत, तर मित्रांनो हे सिट्रस कँकरमुळे झालेले आहेत. झांतोमोनासमुळे हा जो आजार आहे हा पूर्ण झाडावरती पसरलेला आहे. लिंबूच्या आयुष्यमानामध्ये हा प्रत्येक स्टेजमध्ये येऊ शकतो, म्हणजे पाना फुलांपासून फळापर्यंत, तसंच त्याला ऋतू आणि महिनेसुद्धा तसे कंटिन्यूमध्ये येत असतो. तर याच्याकरता आपल्याला बॅसिलस सबटिलिस 100 ml आणि सुडोमोनास फ्लोरोसन्स 100 ml याची फवारणी निंबूच्या वर्षभराच्या पिकामध्ये साधारणतः 3 ते 4 वेळेला आपल्याला करायची, जेणेकरून अशा पद्धतीने आपण याच्यावरती नियंत्रण करू शकतो, याला वाढीपासून थांबवू शकतो. धन्यवाद.